अभिषेक घोसाळकरांच्या हत्येवर एक इंटरव्ह्यू केला होता तुमचा. तुमचे चांगले मित्र होते. ज्या दिवशी हत्या झाली त्याच्या काही दिवसांपूर्वी तुमची त्यांची भेटसुद्धा झालेली होती. आपण अनेकदा म्हणतो की लोक न्याय मागण्यासाठी मातोश्रीचं दार जे आहे ते आधी वाजवायचे, मात्र तेजस्वी घोसाळकरांनी अभिषेक यांना न्याय मिळावा म्हणून त्या शिवसेनेतनं बाहेर पडल्या आणि आता त्या ज्या आहेत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. काय सांगाल?
खऱ्या अर्थानं आज माझे मित्र अभिषेकजी आम्हाला सगळ्यांना सोडून गेलेत, परंतु जेव्हा ही घटना घडली त्याच्या आधी काही महिन्याआधी माझी त्यांची चर्चाही झाली होती आणि खऱ्या अर्थानं ते शिवसेनेमध्ये प्रवेशाला तयारही होते. परंतु विनोदजी घोसाळकर जे त्यांचे वडील आहेत, ज्येष्ठ शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी तेव्हा त्यांना विरोध केला होता आणि त्यामुळे कुठेतरी तो पक्षप्रवेश शिवसेनेतला थांबला होता. याचा अर्थ कुठेतरी हे ते जाण्याच्या आधीपासून कुठेतरी ते तिकडे नाखुश होते आणि त्यांना पक्ष बदलायचाच होता आणि मला वाटतं म्हणूनच तेजस्वी घोसाळकरांनी तो निर्णय घेतला असावा.
तुमच्याशी काही त्यांचं बोलणं झालेलं होतं पक्षप्रवेशाच्या आधी, काही असं शिवसेनेमध्ये यायचं वगैरे असं काही बोलणं झालेलं होतं?
संपूर्ण बोलणी झाली होती माझ्यासोबत आणि शिंदेसाहेबांसोबत आणि की बाबा शिवसेनेत प्रवेश घ्यायचा. फक्त त्यांचं एक होतं की माझ्या वडिलांना मी विचारूनच निर्णय शेवटचा घेईन, परंतु बाकी सगळी पक्षामध्ये येण्याच्या फॉर्मॅलिटी सगळ्या पूर्ण झाल्या होत्या. फक्त विनोदजी घोसाळकर यांनी तेव्हा त्यांना नकार दिला की पक्ष तूही सोडू नको आणि मीही सोडणार नाही, आणि म्हणून ते कुठेतरी प तिथेच थांबले होते. याचा अर्थ त्यांनी पक्ष बदलायचा निर्णय घेतला, याचा अर्थ ते तिकडे खुश नव्हते आणि म्हणूनच हा निर्णय झाला होता. कारण मुंबई बँकेमध्ये सुद्धा आम्ही दोघं गेले दो एक दशक सात आठ वर्ष आम्ही डायरेक्टर म्हणून काम केलेलं आहे, निवडणुका एकत्र लढवलेल्या आहेत आणि त्यामुळे कुठेतरी एक बॉन्डिंग आमचं चांगलं होतं आणि त्यामुळे आमची चर्चा चांगल्या पद्धतीने चालत होती. आणि तेव्हा पक्षप्रवेशाबद्दल आमची चर्चा झाली, त्यांच्या म्हणजे अतिशय शेवटच्या याच्यापर्यंत आलं होतं प्रवेश घेणार, परंतु विनोदजी घोसाळकरांनी नाही सांगितल्यामुळे तेव्हा पक्षप्रवेश होऊ शकला नाही. आणि म्हणूनच मला वाटतं ते मनात सल अजूनही त्यांच्या सुनेच्या मनात म्हणजे अभिषेकच्या मिसेसच्या मनामध्ये ती असावी आणि म्हणून त्यांनी ते मग पक्षप्रवेश आज कुठल्या ना कुठला तरी प त्यांना पक्ष बदलायचा होता हे नक्की होतं.
आज अनेक जण ऐन निवडणुकीच्या तोंडावर वेगवेगळ्या पक्षांमध्ये प्रवेश करत आहेत. आजच्या राजकारणात निष्ठा वगैरे असे काही विषय उरलेत का असं तुम्हाला वाटतं का? कारण आता राजीव सातव यांनी अनेक वर्ष जे आहे ते काँग्रेसमध्ये काम केलेलं होतं. प्रज्ञा सातव यांनासुद्धा राजीव सातव गेल्यानंतर विधान परिषदेवर घेण्यात आलं आणि त्यांनीसुद्धा आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. काय वाटतं याबद्दल?
प्रत्येकावर बोट ठेवणं हे बरोबर होणार नाही. आज आपण म्हणतो की बाबा सुक्याबरोबर ओलं पण जळतं. आज प्रत्येकाची काय परिस्थिती आहे राजकारणामध्ये हे त्याला प्रत्येकालाच माहीत असतं. कधी कधी आपण जे म्हणताय ते खरंही आहे. आज मोठ्या प्रमाणावर खऱ्या अर्थानं जे पक्षप्रवेश होतात ते फक्त स्वतःच्या हितासाठी होतात, परंतु काही वेळा त्या पक्षामध्ये राहून जर तुम्हाला मान सन्मान मिळणार नसेल, त्या ठिकाणी तुमची किंमत केली जाणार नसेल, ज्यांची नसताना त्यांची किंमत केली जाते आणि तुमची असून किंमत केली जात नसेल, तर नक्की कुठे ना कुठे माणूस विचार करतो की आपण कुठे राहायचं. आणि आज जर पर्याय उरलेले आहेत आणि लोकंसुद्धा जर ॲक्सेप्ट करायला तयार आहेत की बाबा पक्ष बदललेला चालेल, पूर्वीच्या गोष्टी ज्या होत्या त्या म्हणजे कितीही नुकसान झालं, कितीही त्रास झाला, काहीही झालं तरी जन्माला तिकडे यायचं आणि मरायचं तिथे. आज लोकं विचार करायला लागलेत, म्हणजे प्रत्येकजण मी बोलत नाही, परंतु भरपूर लोकं विचार करायला लागलेत की जर इकडे माझं जर नुकसान होणार असेल, मला जर लोकांना न्याय देता येत नसेल, माझा जर निवडून येऊन सुद्धा उपयोग होणार नसेल, पाहिजे तशी मी कामं आणू शकत नसेल, लोकांचं नुकसान होणार असेल, जनतेचं नुकसान होणार असेल, तर त्यापेक्षा पक्षप्रवेश केलेला बरा.
तुम्ही सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अमरावतीचा दौरा करत आहात. काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत नेमक्या आणि कसा प्रतिसाद मिळू शकतो?
नाही, नक्कीच मी ज्या पद्धतीने सांगितलं, लाडकी बहीण योजना ही जी योजना आहे यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद हा महिलांमधून आहेच. त्याच पद्धतीने प्रत्येक गटाच्या माणसाला माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना ज्या योजना आणल्या त्यामुळे प्रत्येकाला त्याचा कुठल्या ना कुठल्या प्रकारे लाभ मिळालेला आहे. आणि त्यामुळे सामान्य जनतेमध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल अशी प्रतिक्रिया आहे की सामान्यातला माणूस आहे, एक गरिबी पाहिलेला माणूस आहे जो गरिबी जाणतो आणि त्यामुळे गरिबांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या माणसातर्फे प्रत्येक वेळी होत असतो. आणि म्हणून एक त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सामान्य जनतेचा अतिशय वेगळा आहे आणि म्हणून त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये आम्हाला नक्की होतो आहे आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा याचा फायदा होऊन नक्कीच शिवसेना एक नंबरचा पक्ष या महाराष्ट्रामध्ये बनेल.
अमरावती जिल्ह्याने, दर्यापूरच्या जनतेने तुमच्यावर आणि अडसूळ साहेबांवर प्रचंड प्रेम केलं आहे, इथनं तुम्हाला निवडूनसुद्धा दिलेलं आहे. आता एकनाथ शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या काळात अमरावतीसाठी असं तुमच्या डोक्यात मोठं असं ठोस विजन काय की ते झालं पाहिजे अमरावतीमध्ये?
आज नक्कीच दर्यापूर आणि अंजनगाव, मोर्शी ह्या तीन ठिकाणी तर शिवसेनेचे नगराध्यक्ष अतिशय चांगल्या मताने निवडून येतील अशी परिस्थिती आहे. कालच माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा रोड शो उभ्या महाराष्ट्राने पाहिला, म्हणजे हजारोंच्या गर्दीने रस्ते ओसांडून वाहत होते, त्यांना ऐकण्यासाठी हजारो लोकं त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे हे एक प्रेम माननीय शिंदे साहेबांना जे देत आहेत आणि नक्कीच त्याची भरपाई माननीय शिंदे साहेब त्या ठिकाणचा विकास, मग तो प्रत्येकमध्ये भुयारी गटार योजना असो, रस्ते असो, नळ योजना असो, त्या ठिकाणी ज्यांना पी आर कार्ड दिले नसेल ते पी आर कार्ड देण्याचं संबंधी असो, जमिनीचे काही प्रकार असतील तर त्यामध्ये लोकांना कसे फायदे होतील, किंवा घनकचऱ्याचा घनव्यवस्था कचऱ्याची व्यवस्था असेल, अशा प्रकारच्या ज्या ज्या योजना प्रत्येक शहरामध्ये जिथे जिथे लागतील, कारण नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि त्यामुळे नक्कीच ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा विल्हेवाट लावून अतिशय चांगल्या पद्धतीने करोड रुपये निधी देऊन माननीय एकनाथजी शिंदेसाहेब या नगरांचा विकास करतील, यामध्ये शंका नाही.
तर हे होते captain Abhijit Adsul. Camera person Shardul गोळेसह मी अवकाश बोरसे, Lokmat dot com, Amravati.